नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही सर्व चांगला असाल. झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच्या अभंगाचं राहिलेलं चरण आज घेणार आहेत. चरण आवडल्यास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर चला आपण चरण घेऊया.
रंगनी नाचावे माझ्या रंगनी नाचावे भीमा भीमाली चंद्रभागा भीमा भीमाली चंद्रभागा.
माझा रंग
तुझे गुणी म्हणे नामयाची जनी, माझा रंग तुझे गुणी म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी, म्हणे नामयाची जनी. भीमा भीमाली चंद्रभागा भीमा भीमाली चंद्रभागा.
भीमानी चंद्रभागा
तुझ्या चरणाची गंगा, भीमाली चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा. भीमा भीमाली चंद्रभागा.